तसेच माझ्या बालगोपालांना सुद्धा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, माझे सहकारी आणि वंदनीय पाहुणे, तसेच माझ्या देश बांधवांनो, सव्वीस जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन असून एकोणीसशे पन्नास मध्ये या दिवशी भारतीय संविधान लागू होऊन लोकशाहीची पहाट झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान अर्पण केले. हा दिवस स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करून राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव आणि आपल्या हक्कांसह कर्तव्याची आठवण करून देतो. आज आपला भारत देश सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्याला स्वातंत्र्य मिळाले होते, पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण स्वतःची राज्यघटना लिहिली आणि स्वीकारली सुद्धा. आणि खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झालो म्हणजे नेमकं काय, तर लोकांनी लोकांसाठी लोकांमार्फत चालवलेले राज्य, असा हा लोकशाहीचा एक अर्थ आहे. हे संविधान आपल्याला समानतेचा, स्वातंत्र्यतेचा आणि बंधुभावाचा हक्क देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत परिश्रमाने हे संविधान बनवले. आजच्या या पावन दिवशी आपण त्या संविधान निर्मात्यांना आणि देशासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्यवीरांना वंदन करूया. प्रजासत्ताक दिन हा केवळ ध्वजारोहणाचा उत्सव नाही, तर तो आपल्या कर्तव्याची जाणीव करून देणारा एक दिवस आहे. एक सुजाण नागरिक म्हणून कायद्याचे पालन करणे, तसेच देशाची एकात्मता टिकवणे आणि स्वच्छतेचा संदेश देणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपला भारत देश तंत्रज्ञान, शिक्षण, विज्ञान आणि अंतराळ अशा विविध क्षेत्रात वेगाने प्रगती करतो आहे. या प्रगतीत युवकांची एक महत्वाची भूमिका आहे. आपल्या कर्तृत्वाने देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा संकल्प आपण आजच्या या दिवशी करूया. शेवटी इतकेच म्हणेल, ना कोणापुढे झुकले ना कोणापुढे झुकणार, ना कोणापुढे झुकले ना कोणापुढे झुकणार, आम्ही भारतीय आहोत, अभिमानानेच जगणार. जय हिंद, जय भारत.